गणेश उत्सवा निमित्ताने सार्वजनिक मंडळांना वेगवेगळे देखावे सादर करण्यासाठी लाखो गणेश भक्त गणपतीचा देखावा बघण्यासाठी शहरामध्ये येत असतात या ठिकाणी पोलिसांचा चौक बंदोबस्त देखील असतो तसेच जातीय निर्माण होऊ नये म्हणून सराईत गुन्हेगारांना उपनगर पोलीस स्टेशनकडून सात ते अठरा तारीखपर्यंत पर्यंत तडीपार करण्यात आले या संदर्भात उपनगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस स्टेशन पोली स्ट निरीक्षक जितेंद्र सरकाळे यांनी अधिक माहिती दिली आहे न्यूज वड मराठीसाठी प्रकाश धुर्वे नाशिक गणेश उत्सवा निमित्ताने आपण काही कारवाई केली सर काय नेमकं कारवाई झाली मान्य वरिष्ठांच्या आदेशाने मान्य पोलीस आयुक्त सर्वांच्या आदेशाने गणेशोत्सव काळामध्ये पोलीस स्टेशन तिथले जे सराईत गुन्हेगार आहेत जे बॉडी फंडर आहे जे गुंडा गुन्हेगार आहेत जे जातीय धार्मिक निर्माण करणारे जे गुन्हेगार आहेत अशा गुन्हेगारांना बी एन एस कलम एकशे त्रेसष्ट प्रमाणे हद्दपार करण्याचे आदेश दिले जाते मान्य पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन आणि मॅडम यांनी आम्ही प्रस्ताव पाठवलेले आहेत तेवीस लोकांपैकी तेवीस तेवीस बेनएस एकशे त्रेसष्ट प्रमाणे हद्दपार केलेले आहेत गणपती उत्सव काळामध्ये दिनांक सात पासून ते अठरा तारखे पाहतो तर असे लोक आता हद्दपार केल्यानंतर जर भागीकडून आले तर त्यांना त्यांचा शोध घेण्यासाठी पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथक आणि युनिट वन युनिट दोन गुणी शाखा आणि गुंडा पथक यांच्यातर्फे यांच्या त्यांचा शोध घेतला जातो तर काल उपनगर पोलीस स्टेशनला गुन्हेश्वर पथकाने तीन जे हत्तपार केलेले आरोपी आहेत त्यांना त्यांच्या विरुद्ध आम्ही सरकारतर्फे फिरतून बेएनएस कलम दोनशे तेवीस प्रमाणे कारवाई केलेली आहे तसेच गुंडा पथकने देखील एक आरोपी आणून त्याप्रमाणे आम्ही बेएनएस दोनशे तेवीस चार आरोपींवर गुन्हा दाखल करून त्यांच्यावर कारवाई केलेली आहे तरी ह्या कारवाई दरम्यान बेनेस एकशे त्रेसष्ट प्रमाणे जे हद्दपारी आहेत त्यांनी गणेशोत्सव काळामध्ये आमच्या पुरुषांच्या हद्दीमध्ये किंवा नाशिक शहरात येऊ नये जर ते मिळून आले तर दे त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याची दक्षता ठेवलेली आहे आणि त्यांचा शोध सर्वत्र पथक नेमलेले आहेत ते शोधत आहे